सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांगलीत आलो आणि बापूंच्या समाधीचे दर्शन घेतले नाही असे शक्य नाही. खासदार संजय राऊत क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड स्मारकास भेट. सांगलीत आलो आणि बापूंच्या समाधीचे दर्शन घेतले नाही असे शक्य नाही. आमदार लाड तत्वांना बांधील असल्याने त्यांनी महाविकास आघाडीसोबत राहण्याची भूमिका घेतली आहे, असे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सांगली दौऱ्यादरम्यान क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड स्मारकास भेट दिली. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांतीचे अध्यक्ष शरद लाड, जिल्हाध्यक्ष संजय विभूते पुते, पैलवान चंद्रहार पाटील, कुंडलिक एडके, मोहन पाटील, जयदीप यादव, सुरेश शिंगटे यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगलीमध्ये फिरतोय, भेटतोय, सांगलीत आलो आणि बापूंच्या समाधीवरती येणं झालं नाही असं घडू नये म्हणून मी आयलॉन भाग होते. आपण त्या भागात जातो तो आपण या परिसरात आलेलो आहोत. समाधीवर जाऊ, आमदार लाड साहेबांनाही भेटू. इथे येताना का माझ्या मनात असं नव्हतं की आपण काय राजकीय इथे चर्चा आणि आपणच भाषण करणार आहात. <laughs>